नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 23 जानेवारी वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 280, किमान दर 160, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. अमरावती आवक 168, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. पुणे आवक 2721, किमान दर 160, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 576, किमान दर 300, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 330 रुपये कॅरेट. पनवेल आवक 760, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3142, किमान दर 320, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 1052, किमान दर 60, कमाल दर 431, सर्वसाधारण दर 301 रुपये कॅरेट. धन्यवाद.